नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं हा व्हिडिओ जरूर पूर्ण ऐका. कायदा समजला पाहिजे तर तुम्हाला ते काम करायला सोपं जाईल आणि तुमची फसवणूक होणार नाही. आता अ, <coughs> जुन्या वाहनांना रिटेस्ट करावी लागते पंधरा वर्षानंतर. म्हणजे खाजगी वाहनांना समजा मोटरसायकल असून द्या, चारचाकी असून द्या, तर अनेक लोकांना अशी समस्या झालेली आहे. मलासुद्धा माझ्या मित्रांचे दोन चार फोन आज आलेले होते. ते ॲक्च्युली सांगलीचे आहेत, कोल्हापूरचे आहेत आणि त्यांच्या बाईक आहेत आणि ते सध्या मुंबईत इथं अ, कामाधंद्यासाठी, नोकरीसाठी आलेले आहेत बदली इकडं झाल्यानंतर. तर त्यांनी मला एक अ, असा प्रश्न विचारलेला होता की अ, आता आमची गाडी कोल्हापूर आर टी ओमध्ये रजिस्ट्रेशन आहे, टू व्हीलर. माझ्या गाडीला पंधरा वर्ष पूर्ण झाले. एकाचं अ, प्रकरण होतं सांगलीचं, त्याची गाडी सांगली आर टी ओमध्ये आहे, पण ते नोकरीसाठी बदली झाल्यानंतर इकडं आलेले आहेत. त्यांनी बाईक वगैरे आता इकडंच आहे. मग आता त्यांना रिटेस्ट करायची आहे, म्हणजे आता त्यांची आर सी कॅन्सल झालेली आहे, पुनर्नोंदणी त्या वाहनाची करून पाच वर्षे त्यांना एक्सटेन्शन हे पुढं मिळणार आहे. परंतु त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला इथं अ, इथले आर टी ओ अधिकारी रजिस्ट्रेशन करतील का, मुंबईतले आर टी ओवाले? आम्ही मुंबईत राहायला असल्यामुळं आम्हाला गावी वगैरे आता गाडी घेऊन जाण्यासाठी अ, ही नाही आणि आम्हाला कामाधंदे, आम्ही आता नोकरीला बदली झाल्यामुळं आम्ही इकडंच आलेलो आहे. तर अ, आपलं वाहन ज्या आर टी ओमध्ये मूळ नोंदणी झालेलं आहे, म्हणजे आता कोल्हापूर आर टी ओमध्ये ती बाईक आहे नोंद तिथंच, कारण ते कोल्हापूर जिल्ह्यातलेच आहेत आणि एकदम सांगली जिल्ह्यातले आहेत, तर त्यांना हे री रजिस्ट्रेशन करण्यासाठी ज्या प्राधिकरणात वाहनाची नोंदणी आहे तिथंच ते एक्सटेन्शन दिलं जातं. म्हणजे तुम्हाला फी वगैरे भरून, मोटरसायकलला आपण गावखेड्याच्या भाषेत म्हणतो की P T I. P T I हा शब्द पूर्वीपासूनच प्रचलित आहे, परंतु पुनर्ने नोंदणी कायद्यानुसार की माझ्या गाडीचं रजिस्ट्रेशन आर सी कॅन्सल झालेली आहे, तर माझी आर सी रिन्युअल, म्हणजे तुमचं आर सी बुकसुद्धा दुसरं येतं, म्हणजे तुमच्या वाहनाचे सर्व पेपर अपडेट लागतील, गाडी अपडेट लागेल. मग शासनाची फी भरून अधिकारी ती तिथं वाहनाची तपासणी करतील आणि तुम्हाला पाच वर्षासाठी पुन्हा ते नोंदणी करून देतील. म्हणजे ज्या प्राधिकरणात तुमचे वाहन आहे नोंद नोंद तर तिथं तुमची ती पुनर्नोंदणी होईल. म्हणजे मुंबईतल्या आर टी ओवाल्यांना ते काय करता येणार नाही, पण अ, आता लोकांचा भ्रम काय झाला आहे की महाराष्ट्रातील कुठलंही वाहन कुठलेही आर टी ओ अधिकारी पासिंग करतात, ते फिटनेस नूतनीकरण करतात. पुनर्नोंदणी आणि फिटनेस नूतनीकरण हे दोन वेगवेगळे भाग आहेत. म्हणजे आता जर समजा मुंबईची एखादी चारचाकी गाडी आहे आणि ती गाडी कोल्हापूरला असते किंवा सांगलीत असते किंवा नागपूरला असते आणि तिचं पासिंग करायचं आहे, म्हणजे ती गाडी फिटनेस नूतनीकरणसाठी मुंबईला येणं त्यांना गडबड होऊ शकतं, खर्चिक होऊ शकतं. तर महाराष्ट्रातले कुठलेही आर टी ओ अधिकारी कुठलीही गाडीचं फिटनेस नूतनीकरण करतात. म्हणजे मुंबईच्या गाडीच्या सांगली आर टी ओसुद्धा फिटनेस नूतनीकरण करतात, परंतु मुंबई आर टी ओकडून लेटर दिलं जातं. ते लेटर तिथं त्या आर टी ओवाल्यांना दिलं की ते पास करतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे आर टी ओचं लेटर हे लागतं आणि ते तुम्हाला तात्काळ मिळतं, एक तासा दोन तासात मिळतं, त्याचाही काहीही प्रॉब्लेम नाही. किंवा गावची एखादी गाडी आहे आणि आता ते सध्या इथं कामाधंद्यासाठी इकडंच चार सहा महिने वर्षभर राहणार आहे आणि ती गाडी इथं आहे, फिटनेस नूतनीकरण करायचं असेल तर तिकडून तुम्ही लेटर मागवलं तर ते फिटनेस नूतनीकरण करतात, खाली फिटनेस नूतनीकरण. पण पुनर्नोंदणी जी आहे ही तुम्हाला ज्या आर टी ओ कार्यालयात तुमची गाडी नोंद आहे, मूळ प्राधिकरण आपण त्याला म्हणू की सर्वसाधारणपणे लक्षात येईल प्रत्येकाच्या, जिथं तुमच्या आर टी ओमध्ये तुमची गाडी नोंद आहे तिथंच तुम्हाला पुर पुनर्नोंदणी ही करावी लागेल. आता पुनर्नोंदणी झाल्यानंतर तुम्ही जर ती गाडीची एन ओ सी काढलीचा आणि पुन्हा समजा तुम्ही मुंबईतच राहणार आहेसा तर मुंबईतल्या आर टी ओमध्ये ते तुम्ही ट्रान्सफर करू शकता महाराष्ट्रातील कुठल्याही आर टी ओमध्ये. परंतु रिटेस्टसाठी तुम्हाला मूळ प्राधिकरणाचं ज्या आर टी ओ कार्यालयात तुमची गाडी नोंद आहे तिथंच तुम्हाला रिटेस्ट करावी लागेल, म्हणजे पुनर्नोंदणी. तर मला ह्या आज आजच दोघांनी फोन केलेले होते, त्या संदर्भानं मी व्हिडिओ बनव बनवत आहे की लोकांनाही त्या निमित्तानं कळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.